मी स्वाती गोडसे, आपण पाहताय news eighteen Lokmat. नमस्ते महाराष्ट्र बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आणि हेडलाईन्स नंतर आता सविस्तर बातम्या आपण बघणार आहोत. आणि सुरुवातीलाच बातमी आहे येणाऱ्या तीन दिवसांमध्ये पडणाऱ्या पावसासंदर्भात. येणाऱ्या तीन ते चार दिवसांमध्ये देखील सलग पाऊस पडेल असा अंदाज हवामान खात्यानं वर्तवलाय. तर महाराष्ट्रातल्या कोकण, मध्य महाराष्ट्रासह विदर्भ आणि मराठवाड्यात देखील पुढचे तीन ते चार दिवस पावसाचे असणार असल्याचं या ठिकाणी वर्तवण्यात आलेलं आहे. त्यामुळे खास करून कोकण पट्ट्यातील सहाही जिल्ह्यांसह पुणे, कोल्हापूर, सातारा, सोलापूर, बीड आणि उस्मानाबाद या जिल्ह्यांमध्ये उद्या दिवसभर पावसाचा ऑरेंज अलर्ट हवामान खात्यानं जारी केलाय. म्हणजेच इथे वादळी वारं आणि विजांच्या कडकडाटासह साठ ते तब्बल शंभर मिलीमीटर इतका पाऊस पडू शकतो असा अंदाज हवामान खात्यानं वर्तवलाय. त्यामुळे एकूणच आता परतीचा पाऊस होऊन गेल्यानंतर देखील मान्सूननंतर हा जो पाऊस पडतोय त्याचा निश्चितच शेतकऱ्यांना मोठा फटका बसतोय. तर राज्यामध्ये पावसाचा कहर सुरूच असल्याचं चित्र बघायला मिळते. अनेक जिल्ह्यांमध्ये सध्या पाऊस पडत आहे. या पावसामुळे हातातोंडाशी आलेलं बाजरी, ज्वारी, मका या पिकांचं मात्र मोठं नुकसान झालंय. जळगाव जिल्ह्यात चाळीसगावमध्ये मुसळधार पावसामुळे चाळीस टक्क्यांहून अधिक मका, बाजरी या पिकांचं नुकसान झालंय. तर सोयाबीन पीक शेतात सडू लागलंय. येत्या चोवीस तासांमध्ये देखील राज्यात सर्वत्र मुसळधार पावसाची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. त्यामुळे निश्चितच शेतकऱ्यांसाठी ही धोक्याची घटना म्हणावी लागणार आहे. बंगालचा उपसागर आणि अरबी समुद्रात निर्माण झालेल्या कमी दाबाच्या पट्ट्यामुळे सत्तावीस ऑक्टोबर पर्यंत हा पाऊस लांबणार असल्याची देखील शक्यता आहे. तर दुष्काळी बीड, लातूर आणि उस्मानाबादमध्ये पाऊस पडतोय, त्यामुळे हाती आलेलं पीक वाया गेलंय. तर तिकडे परभणीमध्ये सलग तिसऱ्या दिवशी मुसळधार पाऊस पडत असून कापूस, मका या पिकांचं मोठं नुकसान झालंय. प्रफुल्ल साळुंखे आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. प्रफुल्ल, खरं तर हा पावसाळा आपण पाहिला तर आधी महिनाभर पाऊस नव्हता, त्यामुळे दुबार पेरणीचं संकट ओढावलं. आता पावसाळा संपला आहे तरी देखील पाऊस पडतोय, त्यामुळे अगदी हातातोंडाशी आलेला घास जो आहे शेतकऱ्यांचा तो देखील हिरावून हा पाऊस घेत असतानाच बघायला मिळतंय.
नक्कीच स्वाती, कारण गेल्या काही दिवसांपासून पावसाचा सर्वत्र वाढलेला आहे. त्यामुळे जर आपण पाहिलं गेल्या दिवसांमध्ये जो मुसळधार पाऊस यामुळे ज्वारी, बाजरी, मका, सोयाबीन आणि कोकणामध्ये भात पिकाचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. जवळपास
हो
आहे ते पूर्णपणे नष्ट झालेलं आपल्याला पाहायला मिळतंय. आणि येत्या तीन दिवसामध्ये बंगालचा उपसागर असेल आणि अरबी समुद्रामध्ये कमी दाबाचा पट्टा निर्माण झाल्यामुळे पावसाचा मोठा अंदाज या ठिकाणी हवामान विभागाने व्यक्त केला आहे. त्यामुळे जर असाच पाऊस शंभर मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस अनेक ठिकाणी सांगितला, अशा पद्धतीने जर पाऊस झाला तर शेवटचं जे पीक आपण ज्याला म्हणू शकतो कापूस जे शेतात उभा आहे हे देखील संपूर्णपणे नष्ट होण्याच्या मार्गावर आहे आणि मोठं आर्थिक संकट आणि पूर्णपणे शेतकरी या ठिकाणी उद्ध्वस्त होण्याच्या दिशेने या ठिकाणी वाटचाल होताना दिसते आहे.
हम्म हम्म हो हम्म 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 प्रफुल्ल, खरं तर आता शेवटचा शेवटचं हे पीक आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांनी नेमकी काय काळजी घ्यायला हवी, तज्ज्ञांशी या संदर्भात खरं तर बोलणं शेतकऱ्यांसाठी फायदेशीर ठरू शकतं का? कारण आता हवामान खात्यानं अंदाज जो वर्तवलाय त्यानुसार पाऊस तर पडणारच आहे.
कारण स्वाती, गेल्या काही दिवसांपासूनचा हा जो पाऊस आहे यामुळे अनेक शेतांमध्ये ज्वारी बाजरीचं पीक शेतकऱ्यांनी काढून त्याला आपण गणी म्हणतो, ही गणी करून ठेवलं होतं, पण मोठा पाऊस झाल्यामुळे हे पीक देखील आता सडायला सुरुवात झाली.
हम्म
अशा परिस्थितीमध्ये ज्या शेतकऱ्यांनी शेतात घरामध्ये किंवा कुठे या पीक ठेवता येईल का हे पाहावं लागेल.
हम्म
पण कापूस पिकाचं खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी नुकसान होण्याचा अंदाज आहे, कारण जोपर्यंत शेतात पाणी तुंबलेलं असेल तोपर्यंत जर पाऊस असाच चालू राहिला तर पाणीचा निचरा कसा जास्तीत जास्त करता येईल याची काळजी शेतकऱ्यांनी या ठिकाणी घ्यायला पाहिजे.
हम्म हम्म हो खरंय. हम्म हम्म अगदी शेतातून पाण्याचा निचरा जास्तीत जास्त कसा होईल आपलं उरलेलं पीक वाचवण्यासाठी, त्या दृष्टिकोनातून शेतकऱ्यांनी काळजी घेणं गरजेचं आहे. धन्यवाद प्रफुल्ल या माहितीसाठी. तर तिकडे नाशिक जिल्ह्यातही पावसाचा द्राक्ष बागांना मोठा फटका बसलाय. मनमाड, लासलगाव, येवला, विंचूरमध्ये जोरदार पाऊस पडलेला आहे आणि या पावसाचा तिथल्या द्राक्ष बागांना मोठा फटका बसलाय. द्राक्ष बागांसह इतर अन्य पिकांना देखील या ठिकाणी नाशिक जिल्ह्याचा आपण विचार केला तर इतर पिकांना देखील त्याचा मोठा फटका बसला असून मोठं नुकसान झालंय. तर बब्बू शेख आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. बब्बू, नाशिक जिल्ह्याचा संपूर्ण आपण विचार केला तर त्या ठिकाणची काय अपडेट पावसासंदर्भात?
स्वाती, नाशिक जिल्ह्यातील सटाणा, मालेगाव, येवला, चांदवड, नांदगाव या भागात पावसाने अक्षरशः धुमाकूळ घातलेला आहे.
हो.
शेतकऱ्यांनी जो काढून मका आणि बाजरीचं पीक शेतात काढून ठेवलेलं आहे, अक्षरशः सगळी ते पाणीच पाणी झाल्यामुळे तो पूर्ण पीक वाया गेलेला आहे.
हम्म हम्म
आणि विशेष म्हणजे सटाणा, लासलगाव या भागात मोठ्या प्रमाणात द्राक्ष द्राक्ष बाग आहे, त्यांना मनी भरलेलं होतं, पण या पावसामुळे अक्षरशः काही बागा कोसळलेल्या आहे आणि काही बागांना तर इतका फटका बसलेला आहे की जे मनी आहे ते फुटलेले आहेत आणि पूर्ण द्राक्ष बाग उद्ध्वस्त झालेले आहे. त्यामुळे सामान्य शेतकऱ्यांसोबतच द्राक्ष बागायतदार देखील संकटात सापडलेला आहे.
हम्म
आर्थिक नुकसान मोठ्या प्रमाणात त्यांचं झालेलं आहे.
अगदी खरंय बब्बू. त्यामुळे या पावसामुळे शेतकरी राजा पुरता हवालदिल झाल्याचं चित्र या ठिकाणी बघायला मिळते. मनमाडमधली अशीच अपडेट आमच्यापर्यंत पोहोचवत राहा. तुर्तास धन्यवाद बब्बू या माहितीसाठी. तर एकीकडे या पावसामुळे हवालदिल झालेला शेतकरी राजा बघायला मिळतोय, तर तिथेच दुसरीकडे दुष्काळग्रस्त लातूरला दिलासा देणारी ही बातमी आपण पाहणार आहोत. लातूर शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या नागझरी मांजरा नदीवरील बंधारा अखेर भरून वाहू लागलाय. वॉटर ट्रेनची वाट पाहणाऱ्या लातूरकरांना त्यामुळे निश्चितच मोठा दिलासा मिळालाय. ही लातूरकरांना दिलासा देणारी मोठी दृश्य आपण पाहतोय. श्याम भट्टड यांनी ही विहंगम दृश्य आपल्या कॅमेऱ्यात कैद केलेली आहे. ड्रोनच्या माध्यमातून टिपलेली ही दृश्य आहेत. त्यामुळे लातूरकरांसाठी निश्चितच ही सकारात्मक बातमी म्हणावी लागणार आहे. पाणी टंचाईचा सामना करणाऱ्या लातूरकरांना अशा पद्धतीनं हे पाणी पाहून निश्चितच एक मोठा दिलासा मिळत असणार आहे.
पाण्याच्या प्रतीक्षेत असणाऱ्या लातूरकरांसाठी ही आनंदाची बातमी म्हणावी लागेल. तर तिकडे वाशिममध्ये देखील दमदार पावसानं हजेरी लावली आहे. सलग दुसऱ्या दिवशी या ठिकाणी जोरदार पाऊस झाला आणि त्यामुळे या ठिकाणच्या तुरीच्या पिकाचं मोठं नुकसान झालंय. त्यामुळे शेतकरी चांगलाच हवालदिल झालेला आहे. प्रामुख्यानं तुरीचं पीक या ठिकाणी घेतलं जातं आणि या तुरीच्या पिकाचं या पावसामुळे मोठं नुकसान झालंय. काढणीला आलेलं तुरीचं पीक आणि ऐनवेळी पडलेला हा मोठ्या प्रमाणात मुसळधार पाऊस, त्यामुळे निश्चितच एक मोठं नुकसान शेतकऱ्यांचं या पावसानं केलं. त्यामुळे आता पाऊस थांबावा अशीच अपेक्षा प्रत्येक जण व्यक्त करतोय. आणि आता पुढची एक महत्त्वाची बातमी आपण पाहणार आहोत. गांधीनगर जंक्शन ते पवई पोलीस स्टेशन ट्रॅफिक या दरम्यान ट्रॅफिक जाम झाल्याचं या ठिकाणी बघायला मिळतंय. मिक्सर डंपर मेट्रोच्या कामात घुसल्यानं या ठिकाणी अपघात झालेला आहे आणि त्यातूनच हे ट्रॅफिक जाम या ठिकाणी झाल्याचं कळतंय. त्यामुळे गांधीनगर ते पवई अशा दोन्ही बाजूंनी वाहतूक कोंडी झालेली आहे. पवईकडे जाणाऱ्या चाकरपान्या चाकरमान्यांचे त्यामुळे हाल होत आहेत. या वाहतूक कोंडीचा त्यांना मनस्ताप जो आहे तो सहन करावा लागतोय. मनोज कुलकर्णी आमचे प्रतिनिधी अधिक तपशील देत आहेत. मनोज, काय अपडेट?
जो विक्रोळी जोगेश्वरी लिंक रोड आहे त्या लिंक रोडवर रात्री हा मिक्सर डंपर जो आहे चालक होता त्याचं नियंत्रण सुटलं आणि त्याच ठिकाणी मेट्रोचं काम सुरू असल्यामुळे त्या मेट्रोच्या कामाच्या बॅरिकेड तोडून तो आतमध्ये घुसला आणि त्याच्यामुळे मात्र जी त्याच्यात मिक्सर म्हटलं जे डिझेलची टाकी होती ती सुद्धा फुटली, सगळ्या रस्त्यावर डिझेल पडलेलं आहे.
हम्म.
रात्रीची घटना आहे, परंतु रात्रीच्या वेळी ट्रॅफिक नसल्यामुळे कुठलीही समस्या उद्भवली नाही. परंतु सकाळच्या वेळी चाकरमानी जो आहे तो कामावर जाण्यासाठी निघतो, मग तो नवी मुंबई ठाण्याकडून हा जे व्ही एल आरचा उपयोग करून गोरेगाव किंवा जोगेश्वरी या ठिकाणावर जातो.
हो.
त्याचबरोबर तिकडचे पश्चिम उपनगरातले चाकरमानी सुद्धा नवी मुंबईकडे किंवा पूर्व उपनगरात येत असताना हा प्रकार घडल्यामुळे मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झालेली आहे. वाहतूक पोलीस जे आहेत ते ही कोंडी सोडण्याचा प्रयत्न करतायत, मोठी क्रेन आणलेली आहे आणि हा जो डंपर आहे तो बाजूला करण्याचा प्रयत्न करतायत, परंतु अजून त्यांना यश आलेलं नाही.
हम्म हम्म. बर. हम्म.
पुढच्या एक ते दीड तासामध्ये हा डंपर जेव्हा बाजूला होईल तेव्हा मात्र ही वाहतूक सुरळीत होईल, परंतु तोपर्यंत मात्र जे वाहन चालक आहेत त्यांना मात्र समस्येला सामोरं जावं लागणार.
हम्म. हम्म. अगदी. तर डंपर बाजूला करून ही वाहतूक कोंडी सोडवण्याचा सध्या प्रयत्न सुरू आहे आणि पुढच्या काही तासांमध्ये खरं तर ही वाहतूक कोंडी सोडवण्यासाठीचे जे प्रयत्न आहे ते सुरू राहणार आहेत. धन्यवाद या माहितीसाठी.
आणि यानंतर आता मुंबई पुणे एक्सप्रेस वेनं प्रवास करणाऱ्या प्रवाशांसाठी एक महत्त्वाची बातमी आजची. मुंबई पुणे एक्सप्रेस वेवरती आज दोन तासांसाठी दुपारी ब्लॉक घेण्यात येणार आहे. एक्सप्रेस वेवरती ओव्हरहेड ग्रँट्री बसवण्याचं काम सुरू असल्यानं हा ब्लॉक घेण्यात येणार येणार आहे. तर दुपारी साधारण बारा ते दोन या वेळेमध्ये हा ब्लॉक असेल. मुंबई पुणे एक्सप्रेस वेवरील किलोमीटर बेचाळीस ब्याऐंशी उर्से गावाजवळवरती खरं तर पुणे लेनवरती हे काम करण्यात येणार आहे आणि त्याच दृष्टिकोनातून या कामासाठी या ठिकाणी हा दोन तासांचा ब्लॉक असेल. दुपारी बारा ते दोन या वेळेमध्ये हा ब्लॉक असणार आहे. तर जे प्रवासी, जे नागरिक मुंबई पुणे एक्सप्रेस वेने आज प्रवास करणार आहेत त्यांनी खरं तर या बातमीची दखल घेणं गरजेचं आहे, कारण या दोन तासांमध्ये दुपारी बारा ते दोन या वेळेत या ठिकाणी ब्लॉक असणार आहे. अनिस शेख आमचे प्रतिनिधी अधिक तपशील देत आहेत. अनिस, खरं तर आपण पाहतो उद्यावरती दिवाळी आलेली आहे आणि अशामध्ये हा ब्लॉक, त्यामुळे एकूणच नागरिकांची गैरसोय होणार का?
मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर आज बारा ते दोन या वेळेत जो आहे तो ब्लॉक घेण्यात येणार आहे. ओव्हरहेड ग्रँटी म्हणजे दिशा दिशादर्शक कमान हे बसवण्यात येणार आहे. यासाठी हा ब्लॉक घेण्यात येणार आहे. उर्से गावाजवळ किलोमीटर ब्याऐंशी जवळ हे काम करण्यात येणार आहे. याकरिता जे आहे ते दोन तासाकरिता एक्सप्रेसवेवरील पुण्याकडे जाणारी जी वाहने आहेत ती बंद दोन तासासाठी बंद करण्यात आलेली आहेत. एकूणच या कामादरम्यान एक्सप्रेसवेवरील जे बावन्न किलोमीटर कुसगाव कुसगाव या ठिकाणाहून जी वाहने आहेत ती जुन्या मुंबई पुणे महामार्गाने वळवण्यात येतील. तर अवजड वाहने जी आहेत ती खालापूर टोल नाका या ठिकाणी थांबवण्यात येणार आहेत.
बरं. हम्म.
आणि वा वाहन चालकांची तसेच प्रवाशांची गैरसोय होऊ नये याकरिता महामार्ग पोलिसांकडून जे आहे ते कालच एक पत्रक जे आहे ते प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे.
हम्म.
आणि कामादरम्यान वाहन चालकांनी जे आहे ते सहकार्य करण्याचं आवाहन जे आहे ते पोलिसांकडून करण्यात आलेलं आहे.
हम्म. अगदी अनिस, खूप खूप धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी. आणि या बातमीसोबतच एक छोटासा ब्रेक घेऊन लगेचच परत येतो. बघत रहा फक्त news eighteen lokmat.